नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर भली मोठी भगदाडं पडण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. गारपीर चौकात गेल्या चार दिवसांपासून रस्त्याच्या मधोमध भगदाड पडलंय, त्यातून ड्रेनेजचं पाणी वाहतंय. परंतु गांधारीचं सोंग घेतलेल्या महापालिका प्रशासनानं या भगदाडाभोवती फक्त बॅरिकेड्स लावण्याचीच भूमिका पार पडली आहे. दरम्यान महापालिका क्षेत्रातील रस्ते धोकादायक बनले असून या सर्व रस्त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी आज केली आहे. पाहूया.
कोणच पडला खड्डा जाईल. पाणी कुठलं ड्रेनेज मधनं आहे. हे आज नागरिकांना नमस्कार. लोकहित मंचच्या वतीने मी आज गारपीर रोडला आलेलो आहे की सांगली महानगरपालिका क्षेत्रात खड्ड्यांचा सिलसिला चालू झालेला आहे. त्याच्या अगोदर झाला तिथं दिगंबर मेडिकलपाशी, परवा झाला आहे मागच्या वेळी आठ दिवसापूर्वी अविनाश पाटलांच्या इथं. आत्ता परत आणि एक इथे खड्डा पडलेला आहे गारपीरच्या बरोबर दारासमोर. नागरिकांना की नागरिकांचा बळी गेल्यावर जागा होणार काय महानगरपालिका? मी नागरिकांना अशी विनंती करतो की आपण रस्त्यावर जाताना व्यवस्थित जावा, कारण खड्ड्यात जाण्याची शक्यता आहे की एवढे खड्डे सांगली महानगरपालिका क्षेत्रात खिडकी झाले आहेत, याला जबाबदार हा महानगरपालिकेचा बांधकाम विभाग आहे. मी आयुक्त आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांना विनंती करतो की हे जे सगळे रोड झाले सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्रातील त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं अशी मी त्यांना विनंती करतो की किती बेकार खड्डा पडलेला आहे की नागरिकांचा बळी गेल्यावर जागा होणार का प्रशासन, असा हा प्रश्न पडलेला आहे. की ते पाणी पुरवठा विभाग असू दे, ड्रेनेज विभाग असू दे, की खड्डा हा पाचवा खड्डा पडला आहे, त्याला जबाबदार कोण? की नागरिकांचा बळी गेल्यावर महानगरपालिका प्रशासन जागा होणार का? आम्ही पण नागरिकांना विचार, आपण सुरक्षित राहा, आपण काळजी करा की एवढ्या क्षेत्रात खड्डे पडाल्यात की याचं गौण काय? आयुक्त साहेबांनी पण याचं उत्तर द्यावं. आम्ही आयुक्त साहेबांना पण मागणी करतोय की खड्ड्याचं या खड्डा जो आहे त्याचा गौण काय? पाचवा खड्डा पडलाय आज, त्याला जबाबदार कोण? त्याचं उत्तर पण आयुक्त साहेबांना आम्हाला द्यायला पाहिजे आणि त्याचं ऑडिट पण करायला पाहिजे. सगळे रस्ते सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्रात खिडकी झालेले आहेत, त्याचं लवकरात लवकर तपासणी करावी. लोकहित मंचाच्या वतीने आम्ही अशी मागणी करतोय.